आत्ते रास खरी मजा. चला मग, तुमले वाटी राहणं हुई, एवढी पब्लिकच चालणी. देखील इकडे काकून त्यासना कडे गुंडा रास, यासना चॅलेंज असा रास, आमना पैन गुंडा हिसके दावा आणि या आबान त्या गुंडा लेवाल जातस. पावर दावाल गया पण पब्लिक मारमोड पै उनात. बाई गुंडा आणा शिवाय ते चालाव नाही. इकडे पब्लिक लेस फुल भरेल रास. देखील शेवट मजबूत दणका खैसनी भो लई येतस गुंडा. बाई गैरा बेकार गुंडामा लापसी रास, ते म्हणजे शिरा. ते मालपाणी कोणावर पण तोंडवर चिपकारतस. चला अजून बाकी आहे दुसरा घर. ज्यान घर धुंडना कार्यक्रम रास तटे हव खेळ होस. ते आम्ही सगळा पब्लिक इलाकतस कैलास शेटना घर. आटे पण जितणार रास गुंडा. तीन गडी जायलेत भाऊ फुल फॉर्म मा. कसा कुमचारतस देखा ते तुम्ही. पुरा पार्ट ढिल्ला होई जास भाऊ. देखो पावर. आते आपला चौक मा रास भाऊ लास्टन कार्यक्रम. जत्रामा एवढी गर्दी राहत नाही भाऊ, तेवढी गर्दी आमना बंजारा होळी मा रास. डान्स करी करी टीम काढतस भाऊ, गैरा बेकार भाऊ गया भाऊ पुढे. अरे बापरे, कल्टी मारली. तुम बाई ना गोरा काकाल तर पब्लिकने हवाले कर दिनात भाऊ. गया भाऊ आते. भाऊ खेळमा कबड्डी काय ते पैलवान काय, सगळा डाव चालू होई जातस. बाई देवा काका शेवट गुंडा आणलेस भाऊ, मानणं पडी.